अकलूज बाजार समितीत भाजीपाल्याचे लिलाव वजनाप्रमाणे करण्यास सुरुवात. जनसेवा संघटनेच्या मागणीला यश. जनसत्ता मराठी न्यूजच्या बातमीचा इफेक्ट. अकलूज बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचे लिलाव हे वजनावर न होता कॅरेटप्रमाणे केले जात होते. याबाबत महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीला दिले होते. त्यामध्ये बाजार समितीतील भाजीपाला लिलाव वजनाप्रमाणे झाला पाहिजे. भाजीपाला वजन करून विकल्यास शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि खरेदीदारांचीही फसवणूक होण्याची शक्यता कमी होईल. तसेच बाजार समितीत भाजीपाला लिलाव करताना वजन काटा प्रमाणित असणं आवश्यक आहे. यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच शेतकऱ्यांच्या पट्टीमध्ये कमिशन कपात करू नये अशी मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगानं अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीनं दिनांक 8 ऑगस्ट 2025 पासून भाजीपाला लिलाव वजनाप्रमाणे करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी जनसेवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे आभार मानले.